Beed citizen live update. Beed आणि परभणी येथील प्रकरणांवर विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात घमासान चर्चा सुरू असताना अंतिम आठवड्यात बीड, परभणी आणि धाराशिव जिल्ह्यातील बोगस पीक विमा प्रकरणावरून भाजपचे आमदार सुरेश धस यांनी राज्य सरकारला घरचा आहेर दिला. या बोगस पीक विम्याच्या पॅटर्नला पंतप्रधान पीक विम्याचा परळी पॅटर्न असं नाव देत धसांनी महायुती सरकारच्या दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसच्या कार्यकाळातील कृषी मंत्र्यांवर गंभीर आरोप केले. धस यांनी आरोप करताना मात्र कृषी मंत्र्यांचं नाव घेतलं नाही, परंतु सुरेश धस ज्या कार्यकाळातील बोगस पीक विम्यातील प्रकरणांवर आक्रमक झालेत तो कार्यकाळ पाहता त्या काळात राज्याचे कृषी मंत्री होते धनंजय मुंडे. त्यामुळे धसांचा रोख मुंडेंकडे होता हे स्पष्ट असल्याचं दिसून येतंय. पहा काय म्हणाले आमदार सुरेश धस.
आम्हीच घोषणा केली, एक रुपयात पीक विमा, ढोल बजाओ ढोल, ढोल बजाओ ढोल, ढोली मारो बजाओ ढोल, एक रुपयात विमा, घ्या ढोल, एक रुपयात विमा, परळी पॅटर्न. आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण? लवकरात लवकर वेळ घेतो मी अमित भाई शहांची आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांची. ये जो परळी का पैटर्न है, पहले सबसे पहले गुजरात को लगाओ और वाराणसी को भी लगाओ. हे काय चाललंय अध्यक्ष महोदय? गोरगरिबाचे दुसऱ्याचे पैसे भेटणार राव शेतकऱ्याचे. हे कैलास पाटील ह्याचं आताडे वाकडे तिकडे झाले, उपोषणाला बसलोय बरं का. सन्माननीय सदस्य म्हणतो मी कैलास पाटील, दुसऱ्यांदा मायबाप निवडून आलाय. आमचे राणा दादा सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, राणा पाटील इथंच बसतात म्हणून मी इकडं. राणा जगजीत सिंह पद्मसिंह पाटील सुप्रीम कोर्टापर्यंत गेले तरी सुद्धा न्याय मिळाला नाही. बजा झाल्या ज्यांनी कुत्रा आहे का मांजर आहेत हे सुद्धा विचारलं नाही. अध्यक्ष महोदय, माननीय आमचे जामनेरचे प्रतिनिधी, राज्याचे संकटमोचक, अरे बदलापूरची एवढी भयानक घटना झाली तिथं सुद्धा स्वतः जाऊन उभा राहणारा, बाटली त्याच्या दिशेने फेकली तरी सुद्धा उभा राहिला आमचा गिरीश महाजन. गिरीश महाजनांच्या जिल्ह्याचा सुद्धा विमा मिळाला का विचारा ना. काय चाललंय अध्यक्ष महाराज? गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली एक रुपयात पीक विमा, ढोल बजाओ ढोल, ढोली मारो बजाओ ढोल, एक रुपयात विमा, घ्या ढोल, एक रुपयात विमा, परळी पॅटर्न. आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण? मला त्यांचं नाव माहित नाही अध्यक्ष.
दादा भुसे होते का? अनिल पाटील होते वाटतं अमळनेरचे. साहेबराव पाटलांपासून बघतोय अमळनेर आम्ही. तुमचं अमळनेर तर लय कलाकार आहे, पहिल्यांदा डबल निवडून दिलाय बाबा, नाही तर दरबारीला नवीनच येतो, पार नंदुरबारून चौधरी येतो. नाही, मी नोटीस पस्तीसची दिलेली नाही, त्याच्यामुळे मी नाव घेणार नाही अध्यक्ष महोदय. आणि हे कालावधी आत्ताचा नाही, तेवीस चोवीसचा. तेवीस ला अध्यक्ष महोदय थोडं साधलं, थोडं थोडं साधलं. बीड जिल्ह्याचा कालचा आकडा सांगितलाय दोन हजार तेवीसचा अध्यक्ष महोदय मी सात हजार हेक्टरचा. धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन हजार हेक्टर वरती गुन्हे दाखल झालेत. तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं, ओंबासे नावाच्या कलेक्टरला विचारलं. अध्यक्ष महोदय, परभणीमध्ये पंधरा हजाराच्या आसपास, वीस हजाराच्या आसपास दोन हजार तेवीस ला झाला. आणि हा जो घोटाळा आहे हा दोन हजार चोवीस ला आत्ता सापडलाय. कोणत्या ग्रामपंचायतीत नाव सांगतो राजेश विटेकर साहेब, दोन ग्रामपंचायती आहेत बघा, तक्रार सुद्धा कोणी केली. ग्रामपंचायत कार्यालय सातगीरवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे. केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे. तक्रार सुद्धा वंजारी बांधवांनी केली बरं. आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे यांचं म्हणणं आहे की हे जे केंद्रे आणि गुट्टे आलेले आहेत हे परळीद्वारे आमच्या तांड्यावर आलेत, आमच्या गावात आले. तिथल्या केंद्रांना आणि गुट्ट्यांना तरी जागेवर राहू द्या राव, तिथून बी हाकलून लावतात त्यांना. हा, हे काय चाललंय? धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला तीन हजार हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले. बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात, धारूर असेल, माजलगाव, वडवणी, आष्टी. अहो एक काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं, त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही, महसुली दर्जाच नाही, त्याच्यावर चार हजार हेक्टरचा विमा भरलाय. तुमच्या शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहेत त्यांनी भरला आहे चार हजार. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय चाळीस हजार हेक्टर, चाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरलाय अध्यक्ष महोदय. आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय, का जावा हे राज्य सोडून? आम्हाला पीओके मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय. हा अध्यक्ष महोदय, बोगस विमाचा अध्यक्ष महोदय दुसरी एक तक्रार आहे. सातगीरवाडीचं सांगितलं मी, दगडूबाई केंद्रे, अतुल गुट्टे. दुसरी एक ग्रामपंचायत आहे, मला माहित नाही अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायत हा अहो, हे सगळं भरलंय सीएससी सेंटरवरून. एक रुपयात पीक विमा मारल्यावर काय हे दाखवतो ना, आहे ना माझ्याकडं, भरलाय ना विमा. त्याला तालुका स्तरीय समिती आहे, जिल्हास्तरीय समिती, बोलतो ना त्याच्यावर येतो. अध्यक्ष महोदय, संपवतो मी. फार मोठा आहे, अख्ख्या राज्यात सापडणार आहे. आता आपा सगळ्या विधानसभा सदस्यांनी आपापले मतदारसंघ तपासा. अध्यक्ष.
बीड जिल्ह्यातील पीक विमा माफिया परभणी जिल्ह्यात पीक विमा काढत आहे. म्हणजे ज्यांच्या नावावर एक गुंठाही क्षेत्र नाही अशा व्यक्ती शेतकऱ्यांच्या नावावर पीक विमा उतरवून घोटाळा केला जातो. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील रामनगर तांड्यावरच्या एकाच सीएससी सेंटरवरून पीक विमा काढला गेला. त्यातून तांड्यावर चार हजार हेक्टर क्षेत्राचा पीक विमा उतरवला गेला. प्रत्यक्षात एका तांड्यावर सगळ्या शेतकऱ्यांचं मिळून एवढं क्षेत्र होतच नाही, मग तरीही पीक विमा उतरवला गेला कसा, असा प्रश्नही धस यांनी उपस्थित केला. ज्या व्यक्तींच्या नावे पीक विमा उतरवला जातो, बीड जिल्ह्यात सात हजार हेक्टरवर बोगस पीक विमा उतरवला गेला. तसेच धाराशिव जिल्ह्यात तीन हजार हेक्टर बोगस पीक विमा उतरवले, गुन्हे दाखल झाले. तर परभणी दोन हजार तेवीस साली पंधरा ते वीस हजार हेक्टरवर बोगस पीक विम्याचा घोटाळा झाला. तसेच यंदा आतापर्यंत चाळीस हजार हेक्टरवर बोगस पीक विमा उतरवला गेला आणि यामध्ये परळी तालुक्यातील व्यक्तींची नावं आहेत. याकडेही धसांनी सभागृहाचं लक्ष वेधलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.